देशाची राजधानी दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या भीषण स्फोटामुळे महाराष्ट्रातील सुरक्षा यंत्रणा तात्काळ हाय अलर्ट मोडवर आली आहे. राज्यातील महत्त्वाच्या आणि संवेदनशील ठिकाणांवर सुरक्षा व्यवस्था कमालीची वाढवण्यात आली आहे. विशेषतः देशभरातून लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अहमदनगरच्या शनी शिंगणापूर येथील सुरक्षा यंत्रणा अधिक कडक करण्यात आली आहे. पोलीस प्रशासन मंदिर परिसर आणि भाविकांच्या वाहनांची कसून तपासणी करत आहेत. राज्यभरातल्या महत्त्वाच्या मंदिरांच्या सुरक्षा व्यवस्थेत वाढ करून प्रत्येक भाविकाची आणि परिसरातील वाहनांची बारकाईने तपासणी केली जात आहे. दिल्लीच्या घटनेनंतर कोणताही अनुचित प्रकार टाळण्यासाठी राज्यातील सुरक्षा यंत्रणांनी कडक बंदोबस्त ठेवला आहे. जनजीवन सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस आणि सुरक्षा दले अधिक दक्षता घेत आहेत.
शनी शिंगणापूर, जिल्हा अहिल्यानगर हे महाराष्ट्रातील, भारतातील एक सुप्रसिद्ध तीर्थ ठिकाण आहे. या तीर्थस्थळ ठिकाणी भाविकांची ओढ नेहमी असते. काल जो दिल्ली येथे अनुचित प्रकार घडला आहे त्या अनुषंगाने आणि इतर वेळोवेळीही जिल्ह्याचे माननीय कलेक्टर साहेब पंकज आशिया साहेब, माननीय कलेक्टर साहेब, माननीय एस पी साहेब Shri Somnath Gharge sir, additional S P Waghchaure Saheb, S D P O Neeraj Rajguru sir यांच्या मार्गदर्शनाखाली शनी शिंगणापूरचे पोलीस स्टाफ तसंच इथे असलेले सुरक्षा रक्षक तसंच मंदिर देवस्थान कमिटी असलेले अतुल सोरमारे साहेब यांच्या मार्गदर्शनाने इथे लोकांचे भाविक जे आहे येणारे त्यांना कुठलाही त्रास होऊ नये याकरता आम्ही अलर्ट आहोत. जे संशयास्पद वाहनं वाटतात आम्हाला ते आम्ही चेक करत आहोत. तसंच भाविकांचे बॅगे आहेत, आम्हाला जे समजा संशयास्पद वाटेल तेच आम्ही चेक करतो आहे. तर आम्हाला भाविकांना निवेदन आहे, विनंती आहे की त्यांचं बॅग किंवा काही चेक करताना संशय चेक करतो आहे आम्ही, त्यांनी कुठेही मनाला न लावता आम्हाला सहकार्य करावं आणि त्यांनी एक चांगल्या हेतून दर्शन करता यावं आणि मनात कुठलीही भीती न घेता दर्शन करता यावं ही भक्तांना विनंती आहे. धन्यवाद. करावं जेणेकरून अलर्टपणा पोलीस आणि जनता योग्य राहील आणि कोणतेही अनुचित प्रकार घडणार नाही याची अपेक्षा करत आहोत. एकंदरीत जर कुठलीही भीती न बाळगता आपण एक सत्संग पद्धतीने भक्ती.